सन्माननीय मंच, आपल्या संस्थाचे चेअरमन साहेब, आपल्या दोघं शिफ्टमध्ये चालत असलेली शाळेच्या मुख्याध्यापिका येवले सर आणि विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने सर्व माझ्या माता भगिनींनो, सर्वांना नमस्कार. नमस्कार. आपण 15-20 मिनटं स्वामी विवेकानंदांच्या जीवनावरचे काही प्रसंग आपण बघणार आहोत. तर स्वामीजींच्या जीवनामध्ये पहिली जी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर स्वामीजी म्हणायचे की या समाजामध्ये आपल्याला कधी राहायचं असेल तर आपला पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. पाठीचा कणा सरळ असला तर आपण जे पण प्राप्त करू शकतो, जे पण पाहिजे ते आपल्याला मिळू शकतं. म्हणून आपला 15-20 मिनटं आपला पाठीचा कणा सरळ राहील याचं आपण थोडंसं लक्ष देऊ. मग तो सरळ कसा राहील? तर दोघं हात आपले गुडघ्यांवर असले की आपला पाठीचा कणा सरळ असतो, म्हणजे आपल्याला कुठेही ताण येत नाही. आणि असं सरळ असताना आपण अभ्यास केला तर तो अजून आपला 100% लक्षात राहतो, 100% तो लक्षामध्ये राहतो. असं त्याच्यामधलं सायन्स आहे. आता तुमच्याकडे टेबल आहेत, पहिले टेबल नव्हते घरामध्ये, तर अगोदर आपण खालतीच भारतीय बैठकमध्ये बसून आपण अभ्यास करायचो, म्हणून याचं खूप महत्त्व आहे. तर आपण काय करणार, 10-15 मिनटं असतील आपले, पाठीचा कणा कसा असेल, सरळ असेल. मध्ये मध्ये मी तुम्हाला आठवण करून देईल नक्की. थोडं समोर आलं तर बरं होईल, है ना. स्वामी विवेकानंद आणि जिजामाता या दोघं महापुरुषांचं जयंती म्हणजे आपल्या भाषेमध्ये हॅपी बर्थडे हा 12 जानेवारी येतो. स्वामी विवेकानंदांना 163 वर्ष झाले. आपल्या परिवारामध्ये पण खूप सारे लोक आहेत, आजोबा असतील, पंजोबा असतील. कोणाला पंजोबाचं नाव माहिती आहे का? त्याच्या वडिलांचं? बापरे, इतकं माहिती आहे. त्याच्या वडिलांचं अजून नाही माहिती. म्हणजे 5 पिढ्यांपर्यंतचं आपल्याला नाव माहिती. पण स्वामी विवेकानंद खूप जुने, छत्रपती शिवाजी महाराजांना 350 वर्ष झाले, तरी आपल्या सर्वांना माहिती आहे. लहान लहान मुलांना सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल माहिती. असं काय केलं होतं त्यांनी? पण त्यांच्याकडे खूप मोठा बंगला होता का? खूप मोठी गाडी होती? Bank balance? मग असं काय होतं की आपण सर्वजण आज आपला जो 1-2 तासाचा पिरियड आहे तो पिरियड सुद्धा आपण याच्यासाठी मिस केला आणि आपण या ठिकाणी बसलोय. या लोकांनी काय केलं की ज्याच्यामुळे आपण ह्या दोघांची म्हणजे माताजींची पण आणि स्वामीजींची पण आणि जे महापुरुष झालेत तिची जयंती करतोय, असं काय महत्व आहे? कोणी सांगू शकेल का यांनी काय केलं?
कोणी सांगू शकेल? पाठीचा कणा सरळ असेल, दोघं हात गुडघ्यांवर. मध्ये मध्ये मी सांगत राहील, ठीक आहे ना? नाही माहिती? चला मी सांगतो. पहिली गोष्ट, या लोकांनी आपल्या जीवनामध्ये दोन गोष्टी केल्या. त्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या असतात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्या संस्कृतीमध्ये त्यांचा जन्म झाला, ज्या समाजामध्ये जन्म झाला, त्या समाजावर खूप प्रेम केलं, जीवापाड प्रेम केलं आणि दुसरं त्या समाजासाठी स्वतःला झोकून दिलं. हे दोन कामांमुळे ते मोठे झाले. स्वतःची प्रॉपर्टी बनवली नाही तर समाजासाठी आपल्याला झोकून दिलं. मग स्वामी विवेकानंद म्हणतात, जे दुसऱ्यांसाठी जगतात ते खऱ्या अर्थाने जगलेले आहेत, बाकी मृत आहे. जो समाजासाठी, आपल्या सर्वांसाठी जगतो तो खरा जगलेला. समजा शिवाजी महाराज नसते आणि त्यांनी म्हटलं असतं, त्यांच्या 8 राण्या होत्या, मुलगा होता, छानपैकी त्यांचं हा जसा आपला आहे, याला आपण काय म्हणतो, किल्ला आहे, असे त्यांच्याकडे 100 किल्ले होते, मी माझ्या किल्ल्यांवर खुश राहील. तर आपण राहिलो असतो का इथे? नाही, आपलं वेगळं स्वरूप राहिलं असतं, आपण ह्या ड्रेस कोडमध्ये बसलेलो नसतो. तर शिवाजी महाराजांमुळे आपण आपल्या संस्कृतीची, आपल्या धर्माची पूजा, कर्मकांड आपण करू शकत आहे. स्वामी विवेकानंद योद्धा संन्यासी. आज आपले शाळेमधले 2 दादा 2 ताई लोकांनी पण त्यांचा गणवेश धारण केला आहे. स्वामी विवेकानंद पोलादी महत्व, संन्यासी असून सुद्धा या समाजासाठी पूर्ण योगदान करणारे असे स्वामी विवेकानंद. 2 ते 3 गोष्टी आपण स्वामीजींच्या बघणार ज्या आपल्या जीवनामध्ये खूप आवश्यक असणार आहेत. स्वामीजींचा जन्म केव्हा झाला, त्यांच्या आईचं नाव काय, वडिलांचं नाव काय, हे तुम्हाला माहिती आहे. येवले सर आहेत, आपल्याकडे एक छान पुस्तक पण आहे कथा विवेकानंदांचं, ते तुम्हाला दिलं पण असेल, त्याच्यामध्ये सर्व डिटेल आहे, तुम्ही हा अभ्यास करायचा. या 12 जानेवारीच्या निमित्ताने आपण काय करणार, स्वामी विवेकानंदांचं जीवन परिचय वाचण्याचा प्रयत्न करू. नक्की. मग याच्यासाठी काय करावं लागेल, वाचन करायचं असेल तर पाठीचा कणा कसा पाहिजे, सरळ पाहिजे. तो सरळ असला की सर्व गोष्टी कशा व्यवस्थित होतात. स्वामी विवेकानंद आपल्यासारखे होते, खूप खोडकर, खूप मस्ती करायचे, धिंगा मस्ती सर्वात जास्त. त्यांच्या घरी दाई होती, म्हणजे आई पण होती आणि अजून एक दाई होती त्यांना सांभाळण्यासाठी. एवढे परेशान करायचे की ती थकून जायची. आणि ज्या वेळेस स्वामी विवेकानंदांचं लहानीचे नाव नरेंद्रनाथ बिले म्हणायचे, ज्यावेळेस तो सापडायचा तर त्यांची आई काय करायची, त्याच्या डोक्यावर पाणी टाकायची आणि शिव शिव म्हणायची, तो विवेकानंद बिले शांत व्हायचा. असा नरेंद्रनाथ बिले खूप खोडकर. एकदा सर्व तिचे मित्र होते, त्या मित्रांना घेऊन काय केलं, एका गावामध्ये म्हणजे गावाच्या बाहेर खूप छान चिंचेचं झाड होतं, त्या झाडाजवळ खेळायला लागला. त्या झाडाच्या बाजूला एक बाबाजींचं घर होतं. त्यांना खूप त्रास व्हायला लागला. हे सर्व मित्र खूप दंगामस्ती करत होते आणि मग ते बाबा म्हटले, हे चिंचेचं झाड काय आहे, भूताने पछाडलेलं आहे ना, माहिती ना, भूत ब्रह्मराक्षस असतो, तू कधी इथे तुम्ही खेळणार तर काय होईल माहिती, तो तुम्हाला खाऊन जाईल. नरेंद्र हा जो बिले होता हा खूप हुशार बुद्धिमान, तो म्हणे भूत काय असतं, ब्रह्मराक्षस काय असतो, हे मला जाणून घ्यायचं. मग त्याच्यासाठी सर्व मित्रांना याने जाऊ दिलं आणि हा काय केलं, गुपचूप संध्याकाळच्या अंधारामध्ये तो वरती त्या झाडावर बसून राहिला. रात्र झाली, आई शोधते याला की नरेंद्र कुठे गेला, नरेंद्र कुठे गेला. आणि मग खूप रात्र झाल्यावर लक्षात आलं की हा त्या झाडावर बसलाय. आणि मग आईने त्याला उतरवलं की भाई इथे काय करतोय. मग त्यावेळेस तो आईला म्हणतो की आई मला त्या राक्षसाला बघायचंय. मग आई त्याच्या पुढची पूर्ण घटना सांगते. म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये लहानपणापासून कुठली पण गोष्टीवर विश्वास ठेवायचा का, ती आपण प्रत्यक्ष बघितली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये पण अशा खूप गोष्टी येतात, खूप गोष्टी आपल्याला माहिती पडतात, सांगतात, स्कूलमध्ये असेल, घरी असेल, त्या गोष्टीची सत्यता पडताळायची आपल्याला सवय पाहिजे. दुसरी गोष्ट स्वामी विवेकानंद जीवनामध्ये येते ती म्हणजे एकाग्रता. खूप बुद्धिमान मुले आहे स्वामी विवेकानंद, खूप तेजस्वी होते असं म्हणतात. जे ज्यावेळेस वराहनगरमध्ये ते गेले तर तिथे एका लायब्ररीमध्ये ते पुस्तकं मागवायचे. लायब्ररी असते ना, ग्रंथालय, त्या ग्रंथालयामधले पुस्तकं मागवायचे आणि दुसऱ्या दिवशी परत करायचे. तर ग्रंथपालाला वाटलं की हा जो स्वामी आहे हा नाटक करतोय पुस्तकं वाचायचं, एका दिवसामध्ये मोठे मोठे खंड कोणी वाचू शकत नाही. मग स्वामीजी दुसऱ्या दिवशी गेले आणि मग त्या ग्रंथपालाला विचारलं की मी जी जी पुस्तकं घेऊन गेलो ती पुस्तकं तुम्ही काढा, त्याच्यातले मला प्रश्न विचारा, मी त्याची उत्तरं देईन. आणि खरोखर नरेंद्र स्वामी विवेकानंद एक एक पन्ना तो विचारत गेला आणि स्वामीजी सांगत गेले. मग स्वामीजींनी दोन गोष्टी सांगितल्या की हे मी कशामुळे करू शकलो. आताचे आपण पण अभ्यास करताना जे वाचलं दुसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही, काय करायला पाहिजे. तर स्वामीजींनी दोन गोष्टी सांगितल्या. स्वतःच्या जीवनामध्ये कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता, एकाग्रता वाढली पाहिजे. लहानपणी आपण खेळतो ना, तर स्वामी ध्यानाचे खेळ खेळायचे. एक दिवशी असं संध्याकाळी ते आपल्या मित्रांबरोबर ध्यानाचा खेळ खेळायला लागले. दोघं हात गुडघ्यांवर, पाठीचा कणा सरळ, सर्वांचे डोळे मिटलेले आणि सर्वांचे डोळे मिटत असताना स्वामीजींनी पण डोळे मिटले. आणि काय झालं, असा आवाज आला आणि त्या खिडकीच्या माध्यमातून एक साप त्यांच्या त्या रूममध्ये घुसला. सर्व मुलं एक डोळा बंद करून एक डोळा उघडा करून बघत होते. स्वामीजीच्या ध्यानामध्ये, त्यांना माहित नाही की साप आलाय म्हणून. तो साप स्वामीजींच्या मांडीवरनं गेला. सर्व पोरं साप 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 करत रूमच्या बाहेर गेले. पण विवेकानंदांची जी एकाग्रता होती ती एवढी पक्की होती की तो साप चालला गेला तरी त्यांना लक्षात आलं नाही. नंतर आईने त्यांना हलवलं आणि उठवलं. तर स्वामीजी म्हणतात की तुम्ही नित्य म्हणजे दररोज एखादी गोष्ट करणार, तिचा सराव करणार आणि एका म्हणजे असं ध्यानाचा सराव करणार तर तुम्ही जे पाहिजे ते प्राप्त करू शकता. अशा पद्धतीने स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये ती एकाग्रता आली. आणि मग आपल्या सर्वांना पण अभ्यास करताना काय पाहिजे? कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, एकाग्रता पाहिजे. मग एकाग्रता कशी होईल? तर दररोज आपण ज्यावेळेस अभ्यास करणार, पाठीचा कणा सरळ असणार, तो अभ्यास करत असताना आपण केलं तर आपण जे पण अभ्यास करू, जे पण पुस्तक वाचू, जी पण आपल्याला गणित सोडवायचं असेल, विज्ञानाची प्रयोग करायचे असतील, ते सर्व होऊ शकतात. असे स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये प्रश्न निर्माण व्हायला लागले. ते थोडेसे मोठे झाले. देव कोणी बघितला आहे का असा प्रश्न ते खूप लोकांना विचारायचे. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांना पण भेटले, त्यांच्या वडिलांना भेटले. ते म्हटले की स्वामी विवेकानंदांनी त्यांना प्रश्न विचारला की देव बघितला आहे का? तर ते टागोर साहेब म्हणतात की मी तर बघितला नाही, पण तुझे डोळे योगासारखे, तू बघू शकतो. आणि मग अशा पद्धतीने त्यांचा तो प्रवास सुरू झाला. रामकृष्ण त्यांच्या जीवनामध्ये आले. इथे फोटो बघतोय आपण, इथे ठाकूर रामकृष्ण आहे ते विवेकानंदांचे गुरु. यांनी स्वामी विवेकानंदांना बनवलं, यांचं शिष्यत्व पत्करलं आणि ते विश्वविजयी झाले. जसं आपल्या सरांनी शिकागोचं भाषण माहिती आहे, स्वामीजींचं ते फेमस भाषण, त्या भाषणाच्या माध्यमातून स्वामीजींनी आपला जो हिंदू धर्म आहे, आपली जी संस्कृती, तिचं तिथे नाव अमेरिकेमध्ये केलं. पहिले भारताला कोणी ओळखत नव्हतं, तर स्वामीजींच्या माध्यमातून आपण भारताला बघायला आलो. आणि मग स्वामीजी जेव्हा भारतात परत आले तेव्हा स्वामीजींनी आपल्याला जो संदेश दिला की आपल्या सर्वांना काय करायचंय, सिंह बनायचंय. सिंह कसा असतो? लीडर असतो. सिंह कसा बनायचंय, का बनायचं आहे? मग स्वामीजींनी एक गोष्ट सांगितली. गोष्ट आवडते ना तुम्हाला? एकदा काय झालं, जंगल होतं, त्या जंगलामध्ये सिंहिणी होती. सिंहिणी माहिती ना? त्या सिंहिणीला काय झालं, ती सिंहिणी प्रेग्नेंट होती, तिच्या पोटामध्ये बाळ होतं. खूप दिवसापासून ती भुकेली होती, म्हणून ती जंगलामध्ये काय करते, शिकार करायला जाते आणि तिथे तिचा बॅलन्स जातो आणि ती मरते. पण मरताना काय होतं, जो सिंह असतो तिच्या पोटामधलं छोटंसं बाळ असतं, तिथे बाळाला काय करते, जन्म देऊन टाकते. आणि तिथून एक जो कळप असतो, मेंढ्यांचा कळप माहिती ना, आपल्या भाषेमध्ये बकरी म्हणू आपण, शेळ्या, तो शेळ्याचा खूप मोठा कळप जात असतो. तर त्या कळपाच्या माध्यमातून तो जो बाळ असतो छोटं, त्याच्या शेळ्या असतात, त्याच्यामध्ये पण आई असते. ती म्हणते, हे बाळ कधी असं जंगलामध्ये राहील तर याला श्वापद खाऊन घेतील, म्हणून तो सिंहाचा बच्चा त्या सर्व ज्या शेळ्या असतात ते घेऊन जातात. आणि तो सिंह जो असतो तो त्या शेळींबरोबर मोठा होतो, घास खातो, पाणी पितो, मॅ मॅ करतो, अशा पद्धतीने त्याचं सर्व सुरू होतं. आणि एक दिवशी तो जेव्हा छोटा सिंह मोठा होतो, तो जंगलामध्ये जेव्हा जातो तर एक जंगलामध्ये दुसरा सिंह त्याला बघतो. हा, जंगलामध्ये अजून दुसरा सिंह असतो. तो सिंह म्हणतो की हा मॅ मॅ करतोय, घास खातोय. सिंह घास खातो का? नाही. हा तर घास खायला लागला. मग तो त्या सिंहाला पकडतो आणि पाण्याजवळ घेऊन जातो आणि त्या सिंहाला काय करतो, स्वतःचा चेहरा पाण्यामध्ये बघायला सांगतो आणि सांगतो, बघ मी जसा आहे तसा तू आहे, तू शेळी नाहीये, तू मॅ मॅ करण्यासाठी तुझा जन्म नाही झालाय, तू कोण आहे? सिंह, शेरचा बच्चा आहे. आणि जोरमध्ये तो दहाड मारतो, गर्जना करतो, पूर्ण जंगल कापून उठतो. आणि मग तो छोटा सिंह असतो तो तर लहानपणापासून मॅ मॅ करत होतो, त्याचा आवाज काही निघत नाही. हा त्याला अजून थोडा पुश करतो, त्याच्या मागे लागतो आणि मग त्याचा आवाज येतो आणि मग लक्षात येतो की हा जो सिंह आहे, जे सिंहाचं पौरुष आहे ते आपल्यामध्ये आहे, मी शेळी नाहीये. तर स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये सांगायचे की भारताचे लोक म्हणजे आपण आपल्यातलं सिंहत्व जे आहे, जी आपली ताकद आहे, ते आपण काय झालो, विसरून गेलोय. स्वतःवर आत्मविश्वास नाही, मी काहीतरी करू शकतो, करू शकते, अशा पद्धतीने ते आहेत. स्वामी विवेकानंद विचारायचे ज्यावेळेस मोठे लोक की तुम्ही ताई लोकांसाठी म्हणजे माताजींसाठी काय सांगणार? ह्या भारतामध्ये त्यावेळेस खूप अत्याचार झाल्यामुळे शिक्षणापासून वंचित केलं होतं महिलांना. मग स्वामीजी म्हणे, तुम्ही भेद का करतात? जसा पुरुष आहे तशीच महिला पण आहे, तिच्यामध्ये तर पुरुषांपेक्षा जास्त ताकद आहे. आहे का ताकद? पुरुषापेक्षा जास्त ताकद ही महिलांमध्ये आहे. मग स्वामीजी म्हणायचे, त्यांनी एक छान नारा दिला, आपण तो नारा देणार. मी म्हणेल फूल नहीं चिंगारी है, तुम्ही म्हणायचं आहे हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है.
आवाज नाही आला बघा. पाठीचा कणा कसा पाहिजे? सरळ पाहिजे. फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है.
मग ही भारतची नारी पण कशी आहे? सशक्त आहे. मग स्वामीजींना एक पत्रकाराने विचारलं की भारतामध्ये आपण माता माता का म्हणतो, आई आईचं महत्व काय आहे, देवापेक्षा आईला महत्व का देतो? येवले सरांनी सकाळी मला तो किस्सा सांगितला. तर मग त्यांनी सांगितलं की ते पत्रकाराला एक छोटासा दगड घे म्हटले. काय म्हणतो आपण? असा दगड. तो दगड स्वतःच्या पोटाला बांधून 24 तास राहून जातो. तो 4 तासानंतर तो दगड फेकून देतो आणि तो परत स्वामीजींकडे येतो. आणि मग स्वामीजी म्हणतात की तू तो जो दगड आहे फक्त तू 24 तास सुद्धा बांधू शकत नाही. तिची आई असते, ती किती महिने बांधते आपल्या बाळाला?
9 महिने वागते. म्हणजे आई किती आहे? देवापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि हा जो अधिकार आहे जननी बनण्याचा, माता बनण्याचा, पुरुषांना आहे का तो? नाही, तो फक्त माताला आहे. म्हणजे आपल्यामध्ये स्त्रीमध्ये किती ताकद आहे ही स्वामीजींनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून आपण म्हणजे खरोखर आपलं सौभाग्य की शिवाजी महाराज ज्यांनी उभं केलं त्या जिजामाता आणि ज्यांच्या प्रेरणेने हजारो क्रांतिकार उभे झाले, या भारताला स्वतंत्र मिळण्यासाठी ज्यांनी चळवळ उभी केली, या देशाचं नाव ज्यांनी परदेशामध्ये केलं, असे स्वामी विवेकानंद जन्म दिवस आपण या ठिकाणी सेलिब्रेट करत आहोत, मनवत आहे. असे स्वामी विवेकानंद खूप विचार आहेत, आपली शाळा त्याच विचाराने चालत आहेत, त्याच्यामुळे मला खूप जास्त सांगायचं नाहीये. पण आपण एक गोष्ट नक्की आपण केली पाहिजे की स्वामी विवेकानंदांचा विचार दररोज आपण एक वाचला पाहिजे. आपल्या इथे सुविचार येतात ना, त्या सुविचार कधी आपल्या जीवनामध्ये आणला तर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होत असतं. असाच एक व्यक्ती होता, पाठीचा कणा कसा पाहिजे? सरळ पाहिजे. त्या व्यक्तीला स्वतःच्या जीवनामध्ये नैराश्य आली होती की आता माझं जीवन मला काय करायचंय, संपवून टाकायचं. मग तो रेल्वे स्टेशनला जातो आणि रेल्वे स्टेशनला त्याला स्वामीजींचं पुस्तक मिळतं. त्या पुस्तकाच्या एका विचाराने तो परत उभा राहतो. अण्णा हजारे माहिती का कोणाला? कोणाला माहिती अण्णा हजारे? राळेगण सिद्धी गाव त्यांनी उभं केलं. अण्णा हजारे सारखा व्यक्ती जो मरायला जात होता, आत्महत्या करायला जात होता, त्याला पण स्वामी विवेकानंदांनी प्रेरणा दिली. आणि मग स्वामी सरांनी जो सांगितलं आपल्याला सुविचार, उठो जागो लक्ष्य प्राप्ती तक रुको मत, जे पण ध्येय आपण निर्धारित केलं आहे ते आपण काय करायला पाहिजे, पक्क केलं पाहिजे. नक्की हे आपण एक गोष्ट आपण ऐकू आणि मग आपण आपला विषय संपवू. माकड बघितलंय का? एक दिवशी काय झालं, पाठीचा कणा कसा पाहिजे, तुमचा मध्ये मध्ये कणा कसा मोडून जातो, दोघं हात कुठे गुडघ्यांवर पाहिजे. स्वामी वाराणसीमध्ये भारत भ्रमण करत होते स्वामी विवेकानंद. त्यावेळेस एवढ्या खूप गाडी घोडा नव्हता. मग एक दिवशी काय झालं, स्वामीजी त्या वाराणसीच्या मंदिराचं दर्शन करून रस्त्याने जात होते आणि त्यांच्या मागे काय झालं, मंकी माकड लागले, खूप सारे माकड लागले. स्वामी विवेकानंद पडताय, त्यांच्या मागे माकड पडताय, स्वामीजी पुढे पडताय, घाबरत घाबरत पडताय. मग एक माणूस त्यांना पुढे बसला, अरे भाई कुठे पडतोय, थांब, त्या माकडांना काय कर, सामोरे जा. आणि स्वामी विवेकानंदांचा आवाज ऐकला आणि ते उभे राहिले. त्यांनी फक्त काय केलं, टर्न झाले आणि त्या माकडांकडे असं बघितलं आणि ते माकडं काय झाले, मागे पडून गेले. तर स्वामीजींना लक्षात आलं की कुठल्या पण गोष्टीला घाबरायचं नसतं. त्याला स्वामीजी म्हणतात अभि निर्भय बनायचं. आपण घाबरतो ना, मी मुलगी आहे, मी कसं करणार, कुठल्या परीक्षेमध्ये आपण भाग घेत नाही, स्पर्धेमध्ये भाग घेत नाही, घराबाहेर मी कशी जाणार, घाबरायचं नाही. स्वामीजी काय म्हणतात, अभि, काय म्हणतात, अभि निर्भय बनो. काय म्हणतात, निर्भय बनो. काय म्हणतात, निर्भय बनो. परत म्हणा, निर्भय बनो.
तर ह्या जी गोष्टी आहे की आपल्याला काय करायचंय, ताकदवर व्हायचंय, कुठल्या पण गोष्टीला घाबरायचं नाही, त्याला काय करायचंय, सामोरे जायचंय. आणि ज्यावेळेस आपण त्याला सामोरे जातो ती गोष्ट नष्ट होते, ती गोष्ट पडून जाते. अशा पद्धतीने स्वामी विवेकानंदांच्या जीवनाबद्दल खूप साऱ्या गोष्टी आहेत. पुन्हा आपण कधीतरी भेटणार. येवले सर तुमच्यासोबत आहे, पुन्हा संस्था आहे. स्वामीजींबद्दल आपण अजून खूप साऱ्या गोष्टी ऐकणार आहोत, आपण ऐकत राहू. या संस्थेने मला या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.